आता पुढची बातमी मुंबईतून आहे. मुंबईच्या जोगेश्वरी उपनगरामध्ये दगडफेक झाली आहे. ही दगडफेक रेल्वेच्या हद्दीत झाली आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण रेल्वे ही मुंबईची जीवनवाहिनी आहे. रेल्वेच्या हद्दीतल्या अनधिकृत घरांवर कारवाई होत असताना ही कारवाई रोखण्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात दगडफेक झाल्याची माहिती समोर येते आहे. रेल्वे पोलीस अनधिकृत बांधकामांना हटवण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्या विरोधात दगडफेक झाल्याची घटना घडली आहे, असा तपशील समोर येतोय. या निमित्तानं आपण लवकरच आमचे सहकारी प्रतिनिधी अनिल सावरे यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. दरम्यान आत्ताच्या घडीला जी महत्त्वाची बातमी स्क्रीनवर आली आहे ती आपण पहा. मुंबईमध्ये जोगेश्वरी परिसरात दगडफेक झाली आहे. अनिल सावरे, आपल्याला माझा आवाज येत असेल तर आपण पटकन सांगा, जोगेश्वरी रेल्वे रुळांच्या लगत कुठे अनधिकृत वस्ती आहे आणि तिथे का कारवाई होत होती?
तर पाहायचं झालं तर जोगेश्वरी येथे रेल्वे लगत असलेल्या झोपडपट्ट्यांसाठी बिराड मोर्चावर पोलिसांचा लाठीचार्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पाहायचं झालं तर शांतता पूर्व मोर्चा मोठ्या प्रमाणात महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक आणि लहान मुली सहभागी झाले होते. परंतु मोर्चा पुढे जात असताना पोलिसांनी अपेक्षितपणे लाठीचार्ज केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अनधिकृत ह्या ज्या झोपडपट्ट्या आहेत यावर पोलिसांचा जो महानगरपालिकेचा जो बुलडोजर चढत असताना काही तेथील जे रहिवासी नागरिकांनी त्याला रोखले असता तर त्या ठिकाणी काहीतरी तणावाचं वातावरण झाल्यानंतर हा लाठीचार्ज झालेला आपल्याला प्राथमिक समजते. सर
अनिल, आपण लक्ष ठेवा आणि यापुढची बातमी पण अत्यंत वेगानं देत राहा.